वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज प्रयागराज दौऱ्यावरती आहेत. राष्ट्रपती महाकुंभ मेळ्यामध्ये शाही स्नान करणार आहेत. द्रौपदी मुर्मूंचा 8 तासांचा हा प्रयागराज दौरा असणार आहे. हनुमानाची आणि अक्षयवटाचं दर्शन देखील त्या घेणार आहेत. प्रयागराजचा महाकुंभ पर्व सुरू आहे आणि 144 वर्षानंतर आलेला हा महाकुंभ, त्यामुळे या महाकुंभाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. अनेक बडे नेते या महाकुंभामध्ये शाही स्नान करत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच योगी आदित्यनाथ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शाही स्नान केलेले आहेत. अनेक अभिनेते, सिने अभिनेते, चित्रपटसृष्टीतील व्यक्ती देखील शाही स्नान करत आहेत. तसेच सामान्य नागरिक देखील त्या ठिकाणी पोहोचतोय. आणि आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या देखील प्रयागराज दौऱ्यावरती आहेत. आज त्या शाही स्नान कुंभमेळ्यामध्ये करणार आहेत. जवळपास 8 तासांचा हा त्यांचा दौरा असणार आहे. तर नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या प्रयागराजमध्ये पोहोचलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आज त्या शाही स्नान करणार आहेत. महाकुंभमध्ये द्रौपदी मुर्मू पोहोचलेले आहेत आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, द्रौपदी मुर्मू या नुकत्याच प्रयागराजमध्ये पोहोचल्या असल्याचं समजतंय, अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, आपण जर बघितलं तर आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या प्रयागराजच्या दौऱ्यावर आहे आणि या दौऱ्यादरम्यान त्रिवेणी संगमावर द्रौपदी मुर्मू या शाही स्नान देखील करणार आहे. थोड्याच वेळापूर्वी द्रौपदी मुर्मू या आता प्रयागराजमध्ये दाखल झालेल्या आहे. आपण जर बघितलं तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील या ठिकाणी द्रौपदी मुर्मू यांच्यासोबत उपस्थित आहे. या संपूर्ण गंगा नदीची जी आहे ती पूजा या ठिकाणी केली जात आहे आणि काही वेळात द्रौपदी मुर्मू या त्रिवेणी संगमावर गेल्यानंतर या ठिकाणी शाही स्नान करणार आहे.
जी
सुरक्षेच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सामान्य जे भाविक आहे यांचं देखील शाही स्नान काही काळासाठी थांबवण्यात आलेलं आहे. संपूर्ण रस्ते जे आहे ते रस्ते देखील बंद करण्यात आलेले आहे. 8 तासांचा हा संपूर्ण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा हा दौरा असणार आहे आणि या दौऱ्यादरम्यानच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या त्रिवेणी संगमावर आता शाही स्नान करणार आहे. जान्हवी.
जी जी धन्यवाद अक्षय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.